नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत shevayachi kheer आणि एकदम परफेक्ट आणि झटपट बनणारी. हे बघा किती छान झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा कढई ठेवून घेतलेले आहे. आता एक चमचा त्याच्यामध्ये साजूक तूप टाकून घ्यायचं. हे बघा काजू बदामचे तुकडे टाकून त्याला तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे. इथं सात ते आठ बदाम घेतलेले आहे आणि सात ते आठच काजू घेतलेले आहे. कलर चेंज होईपर्यंत परतू द्यायचं आपल्याला चांगल्या तुपामध्ये. हे बघा झालेले आहे. आता आपण याला काढून घेऊया एका डिशमध्ये. याच तुपामध्ये आपण आता या बारीक शेवया घेतलेल्या आहे, ह्या परतून घ्यायच्या चांगल्या याच्यामध्ये कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित परतलं पाहिजे. चांगल्या परतल्या गेलेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. ह्याच कढईमध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. करून घेतलं होतं मी आणि इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी. दूध गरम घेतल्यामुळे ना आपली kheer लवकर होते. तर गरम इथं मी शंभर ग्रॅम साखर टाकून घेत आहे. तुम्हाला जितकं गोड हवा असेल तितकं तुम्ही टाकू शकता. कमी साखर आपण कमी जादा टाकू शकतो. मिक्स करून घ्यायची. विलायची पावडर टाकायची. आता आपल्या शेवया टाकून घ्यायच्या आणि याला एक दोन तीन मिनटं होऊ द्यायची, जास्त पण नाही. एक दोन मिनटामध्येच फास्ट तयार होते या शेवया. थोडे ड्रायफ्रूट टाकायचे. बघा आपल्या शेवया तयार झालेल्या आहे. आणि अशाच पद्धतीने बनवायच्या, म्हणजे जेणेकरून थोडं थंड पण झालं ना तर एकदम घट्ट होऊन जाते ते. पहिलं शूटत जर जास्त घट्ट बनवल्या तर अशा पद्धतीने बनवल्या ना तर थोडं घट्ट होत्या नंतर थंड झाल्यावर. चला आता आपण काढून घेऊया. बघा किती झटपट बनवून तयार झाले आपली shevayachi kheer. तर कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sharda's Kitchenला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढची नवीन रेसिपी घेऊन.